नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावच्या वैभवात भर घालणारे आझाद चौक भाजी मंडई संकुल पुणे मुंबईच्या मंडईच्या धर्तीवर 3 मजली भव्य इमारतीची उभारणी. केवळ पश्चिम महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण देशात हायटेक शहर म्हणून कोरेगाव शहराला नवी ओळख मिळवून देणाऱ्या कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून आझाद चौकात सुमारे 33 कोटी रुपये खर्चून भव्य भाजी मंडई संकुलाची उभारणी केली जात आहे. पुणे मुंबईच्या मंडईच्या धर्तीवर 3 मजली भव्य इमारतीची उभारणी केली जात असून ती आता अंतिम टप्प्यात आली आहे. या संकुलामुळे शहराच्या व्यापार आणि व्यवसायात वाढ होणार आहे. त्याचबरोबर नगरपंचायतीच्या उत्पन्नामध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. कोरेगावचे जुने रेल्वे स्टेशन शहराच्या बाहेरच्या बाजूस सातारा महामार्गालगत स्थलांतरित झाल्यानंतर रेल्वेच्या मालकीच्या जागा ह्या राज्य सरकारसह विविध विभागांकडे हस्तांतरित करण्यात आल्या. रेल्वेने बिगरशेती प्लॉट पाडले होते. त्यापैकी आझाद चौकातील एक मुख्य प्लॉट हा महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचारी निवासस्थानासाठी राखीव ठेवण्यात आला होता. या जागेवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाले होते. त्याच जागेत भाजी मंडई अनेक वर्षे बसत होती. तत्कालीन ग्रामपंचायत आणि आताची नगरपंचायत आपल्या कुवतीप्रमाणे भाजी मंडईवर खर्च करत होती. कालांतराने महसूल विभागाने या मंडईच्या एका कोपऱ्यात मंडल अधिकारी कार्यालयाची स्वतंत्रपणे उभारणी केली होती. तेथेच सार्वजनिक स्वच्छतागृह आणि उघड्यावर गटार असल्याने सर्वत्र दुर्गंधीचे वातावरण होते. शहरातील बहुतांश व्यावसायिक आणि हॉटेल व्यावसायिक रात्रीच्या वेळी सर्व कचरा स्वच्छतागृहाजवळ आणून टाकत असल्याने मोठ्या प्रमाणावर दुर्गंधीचे साम्राज्य होते. गाढव, डुक्कर व मोकाट कुत्र्यांचा 24 तास या परिसरात वावर असायचा. काही जण तर रात्रीच्या वेळी कचरा जाळून टाकायचे, त्यामुळे कायम धुराचे साम्राज्य असायचे. एकदा तर नगरपंचायतीची कचरा भरलेली ट्रॉली अज्ञात व्यक्तीने पेटवून टाकली होती. त्यामुळे ट्रॉलीचे मोठे नुकसान झाले. तसेच टायर देखील जळून घेऊन खाक झाले होते. स्थानिक रहिवासी, व्यापारी आणि व्यावसायिक या दुर्गंधीला कंटाळले होते. नगरपंचायतीला महसूल विभागाची जागा असल्याने पक्के बांधकाम करता येत नव्हते. त्यामुळे भाजी मंडई कशाही पद्धतीने भरत होती. पावसाळ्यात तर संपूर्ण चिखलाचे साम्राज्य होते. त्यामुळे शहरवासी या मंडईकडे जाणे टाळत होते. कोरेगावचे हार्ट ऑफ सिटी म्हणून ओळख असलेल्या आझाद चौकात महसूल खात्याच्या 1.5 एकर जागेवर भव्य भाजी मंडई संकुल उभारले जावे. शहरवासियांना दररोज स्वच्छ आणि ताजा भाजीपाला, फळभाज्या आणि फळे मिळावीत, शहरवासियांचे आरोग्य चांगले राहावे आणि शहरात स्वच्छता आणि टापटीप राहावी या उद्देशाने भाजी मंडई संकुलाची उभारणी करण्यात येत आहे.
नामदार महेश शिंदे यांच्या पुढाकाराने 2017 साली राज्याचे तत्कालीन महसूल मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सातारच्या शासकीय विश्रामगृहावर विशेष बैठक घेतली होती. त्यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, विद्यमान नगराध्यक्ष या नात्याने प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी शहरात भाजी मंडई संकुलाची आवश्यकता व्यक्त केली. बैठकीस नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सुनीलदादा बर्गे व राहुल रघुनाथ बर्गे हे उपस्थित होते. भाजी मंडईची संकल्पना उचलून धरत नामदार महेश शिंदे यांनी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्यासमोर बोलून दाखवली होती. मात्र जागेची अडचण स्पष्टपणाने सांगितली होती. नामदार पाटील यांनी एका झटक्यात बैठकीस उपस्थित असलेल्या तत्कालीन जिल्हाधिकारी श्वेता सिंघल यांना आजच्या आज आझाद चौकातील महसूल खात्याच्या मालकीची 1.5 एकर जमीन भाजी मंडई संकुलासाठी नगरपंचायतीकडे हस्तांतरित करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाचे प्रशासनाने तंतोतंत पालन केले आणि दुसऱ्याच दिवशी आझाद चौकातील जागा नगरपंचायतीकडे वर्ग झाली. स्वतः जिल्हाधिकारी या नगरपंचायत कार्यालयात आल्या होत्या. या जागेचे हस्तांतरण त्याचबरोबर घरकुल योजनेच्या कामकाजाचा आढावा त्यांनी घेतला होता. भाजी मंडईच्या जागेवर असलेली अतिक्रमणे आणि रहिवाशांचा प्रश्न नामदार महेश शिंदे यांनी सामंजस्याने सोडवला. त्यांनी माणुसकीच्या भूमिकेतून कोणावरही अन्याय होऊ दिला नाही की या विषयाचे राजकारण होऊ दिले नाही. महसूल विभाग आणि नगरविकास विभागाच्या कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर मंडल अधिकारी शिवाजीराव पिसाळ यांनी मुख्याधिकारी विजया घाडगे यांच्यासह पदाधिकाऱ्यांकडे जागा हस्तांतरणाची कागदपत्रे सुपूर्त केली. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडेच नगरविकास विभाग असल्याने त्यांनी तातडीने नगरपंचायतीच्या भाजी मंडई संकुलासाठी भरीव निधीची तरतूद केली. उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, नामदार अजितदादा पवार यांनीही त्यासाठी सहकार्य केले. तर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी विशेष पाठपुरावा केला. मुंबईतील क्रॉफर्ड मार्केट, पुण्यातील महात्मा फुले भाजी मंडईच्या धर्तीवर कोरेगावातील भाजी मंडई ही सुसज्ज व आकर्षक असावी, तेथे सर्व मूलभूत सोयीसुविधा असाव्यात. महानगरातील भाजी मंडई संकुलाचा अभ्यास करून तशीच इमारत उभी राहावी, असे निर्देश नामदार महेश शिंदे यांनी दिले होते. त्यानुसार खाजगी वास्तुविशारद यांच्या माध्यमातून सर्वेक्षण करून नवीन आराखडा तयार करण्यात आला. राज्य सरकारकडून निविदा प्रक्रिया पूर्ण करण्यात आल्यानंतर भाजी मंडई संकुलाची उभारणी करण्यास सुरुवात झाली आहे. अवघ्या 10 महिन्यात हे संकुल उभे राहिले असून त्याची कामे अंतिम टप्प्यात आलेली आहेत.